आम्ही सोलापूरहून आलेलो आहोत इथं पुण्याला गणपतीच्या खरेदीसाठी. हा, आम्ही सोलापूरला असतो, सोलापूरहून आलेलो आहोत गणपतीची खरेदी, इथली गर्दी बघायला.
बर
दरवर्षी आम्ही येत असतो. आमच्याकडे सोलापूरला तयारी झालेली आहे.
बर
इथं मला आवडलं म्हणजे इथं वेगवेगळ्या प्रकारची फुलं खूप छान मिळतात इकडं, त्याच्यासाठी आम्ही खास येतो.
गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला सजवण्यासाठी आता संपूर्ण पुणेकर जे आहेत ते पुण्यातल्या प्रमुख बाजारपेठांमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की आजूबाजूला फुलं फुला फुलं फुलहार जे आहेत ते या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत आणि आपल्या बाप्पाला सजवण्यासाठी या ठिकाणी नागरिकांची मोठी लगबग जी आहे ती पुण्यातल्या मुख्य बाजारपेठांमध्ये पाहायला मिळते. आता आपण सध्या मंडई परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहतोय की नागरिक कशा पद्धतीने या ठिकाणी येत आपल्या लाडक्या बाप्पाला सजवण्यासाठी फुलहार असतील किंवा आर्टिफिशियल सजावट जे असते ते ते सर्व खरेदी करण्यासाठी आता पुणेकर आता बाजारपेठांमध्ये फिरताना पाहायला मिळतात. आपण अशाच काही नागरिकांशी आज इथे संवाद करणार आहोत. दादा, काय सांगाल, खरेदी झाली का?
नाही, खरेदी झाली नाही अजून.
काय खरेदी करायची यावेळेस?
फुलं वगैरे घेऊन आलो.
महाग आहेत का यावेळेस?
खूप महाग आहे, शंभर रुपये पाव आहे.
शंभर रुपये पाव.
हो.
बर, मागच्या वेळेस स्वस्त होती का?
हा, मागच्या वर्षी कमी होते, पन्नास रुपयेच होते.
बर बर. घरातल्या गणपतीची तयारी कशी चालू आहे?
चांगली चालू आहे सध्या आता.
चालू आहे.
हो.
बर, ठीक आहे.
हो, ठीक आहे.
नक्कीच आपण पाहतोय की प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावरती एक वेगळा हास्य आपल्याला पाहायला मिळते, एक वेगळा उत्साह आपल्याला पाहायला मिळते. सर्व नागरिक जे आहेत ते खरेदीसाठी आता बाहेर पडतायत. दादा, घरच्या गणपतीची तयारी झाली का?
हो, चालू आहे.
कशी चालू आहे तयारी?
एकदम मस्त.
मस्त. काय यंदा काय डेकोरेशन असणार आहे?
आमच्याकडे साधंच आहे डेकोरेशन.
बर, कसं आहे बाजारपेठ आता फुलून आलेलं आहे काय?
एकदम बेस्ट आहे, मस्त, एकदम चांगलं आहे.
बर बर. महाग आहेत काही गोष्टी?
नाही हो, आता सण म्हटल्यानंतर महागाई होणारच.
बर
महागाई बघायची नाही, महत्त्वाचं काय आहे की आपण आपलं ह्याच्याने श्रद्धेने जे करतो ते जास्त महत्त्वाचं आहे.
हा बर. अजून काय काय घेतला तुम्ही आता?
आता सगळंच घेतलंय, दुर्वा, फुलं, हार सगळे घेतलंय.
बर बर बर, ठीक ठीक आहे. आपण आप पाहतोय की नक्कीच सगळे जे ganesh भक्त आहेत ते आता खरेदीसाठी बाहेर पडलेले आहेत. आपल्यासोबत आणखी ganesh भक्त आहेत. दादा, काय सांगाल, तयारी झाली का तुमची?
आमची झाली तयारी.
हा,
आम्ही सोलापूरहून आलेलो आहोत इथं पुण्याला गणपतीच्या खरेदीसाठी.
सोलापूरवरनं.
हा, आम्ही सोलापूरला असतो, सोलापूरहून आलेलो आहोत गणपतीची खरेदी, इथली गर्दी बघायला.
बर
दरवर्षी आम्ही येत असतो. आमच्याकडे सोलापूरला तयारी झालेली आहे.
बर
इथं मला आवडलं म्हणजे इथं वेगवेगळ्या प्रकारची फुलं खूप छान मिळतात इकडं, त्याच्यासाठी आम्ही खास येतो.
बर.
फुलं आणि आरासचं साहित्य वगैरे काही असेल ते घ्यायला येतो तिथं. बाकी सगळी गौरी गणपतीची तयारी उत्तम झालेली आहे.
मला सांगा, पुण्यातली गर्दी कशी वाटली?
पुण्यात प्रचंड गर्दी आहे.
हा,
कम्पेअर टू सोलापूर इथली गर्दी फार आहे आणि इथं फुटपाथ माणसासाठी सोडून टू व्हीलरसाठी माणसा वाहनांसाठी वापरतात, हेच जरा वाईट वाटतं, कारण फुटपाथ हा माणसांना चालण्यासाठी आहे, पण इथं बिनधास्त वाहनं घुसवतात फुटपाथवरती, त्या एका गोष्टीचा राग येतो.
हा.
आणि दुसरं म्हणजे धडकं लोकांना इतकी घाई आहे, इथल्या लोकांना थोडा दम निघत नाही, चला चला चला, अरे पुढचा गेल्याशिवाय मागचा माणूस कसा जाईल असं हे वाटलं.
बरं,
गर्दी तर इथं खूपच आहे, गर्दीचा प्रश्नच नाही.
मग देखावा बघण्यासाठी थांबणार आहात का नाही?
नाही, देखावा बघायला नाही थांबणार आम्ही, ती गर्दीच सहन होणार नाही आम्हाला.
बर
आणि आमच्याकडे सोलापूरला देखावे असतात, आमच्याकडे सजीव देखाव्याची पद्धत आहे सोलापूरला, म्हणजे माणसं रंगरंगोटी करून पौराणिक ऐतिहासिक प्रसंग साजरे करतात, एक पाच मिनिटं झाकी दाखवतात, थोडा वेळ बंद करतात.
बर बर
विशेषतः आमच्याकडे चाटी गल्लीमध्ये मारवाडी लोक आहेत, तिथं ते मारवाड्याचे लोक असतात, ते दहा दहा तास उभारतात, बालाजी शेषशाही भगवान वगैरे ते आवडलं.
बर
पण इथं आहे एकंदर इथली रौनक वेगळीच आहे.
रेट कसे तिथले?
रेट सोलापूरच्या मानाने खूपच आहे, दुप्पट आहे जवळपास इथं फुलाचे रेट. हो, कारण सोलापूरला आमच्याकडे सीझनला मॅक्झिमम दोनशे रुपये किलो रेट असतो.
बर
हे बघा, हाच उदाहरण पाहतो मी आता, मला मोबाईल घेऊन माझा इंटरव्ह्यू घेत आहेत, चला चला चला.
बर, नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातलेच नाही तर पुण्याबाहेरचे देखील नागरिक, गावाबाहेरचे देखील नागरिक आता पुण्यामध्ये गण गणरायांच्या सजावटीचे सामान घेण्यासाठी आता पुण्यामध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. आपण आणखी काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत. दादा, झाली का तयारी गणपती?
झाली, जोरदार चालू आहे, एकदम जोरदार, छान.
कशी चालू आहे? हा, काय काय घेतलं?
काय आता का हरताळकीचं सगळं चालू आहे, पत्रे वगैरे घेणं चालू आहे. गणपतीची खरेदी अजून बाकी आहे, आता घेणार.
बर, नक्कीच आपण पाहतोय की अशा पद्धतीने मोठ्या संख्येने आता पुण्यातलेच नाही तर जवळपास संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातील नागरिक जे आहेत, गावाहून जे नागरिक आहेत ते पुण्यामध्ये आता अ, अ, या पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये गणरायांच्या अ, खरेदीसाठी आता या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.